राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. आज राहता तालुक्यातील अस्तगाव इथं जागतिक आदिवासी दिन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जागतिक आदिवासी दिन दरवर्षी नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस पर्यावरण संवर्धनातील प्रयत्नासह एक चांगलं जग निर्माण करण्यात आदिवासी समुदायाच्या महत्त्वपूर्ण योगदान आणि कामगिरीची ओळख पटवतो. जागतिक आदिवासी दिन किंवा जगातील आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिन म्हणून याची ओळख आहे. हा दिवस जगभरातील आदिवासी समुदायाच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करण्यासाठी प्रभावीपणे काम करण्याची उत्कृष्ट संधी प्रदान करतो. यावेळी माजी खासदार प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील, अंकुश सोनवणे, साईनाथ सोनवणे, रवींद्र सोनवणे, संजय मोरे, महेश त्रिभुवन, पोलीस पाटील राजेश त्रिभुवन, राजेश जेजूरकर, सचिन सोनवणे, अमोल मोरे, राजेंद्र त्रिभुवन, कैलास गायकवाड, सुमित त्रिभुवन, आकाश बर्डे, श्रीकांत त्रिभुवन, भाऊलाल सोनवणे, अनिल रोकडे, अनिल सोनवणे, अरुण सोनवणे, दत्तू सोनवणे, अशोक सोनवणे, पंढरीनाथ रायते, नाना मोरे व अस्तगाव ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्वांना माझा मानाचा जय आदिवासी. रास्तगावमध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे आदिवासी दिन साजरा करीत असतो आणि या आजच्या दिवशी थोर क्रांतिकारक यांचं आम्ही पूजन करतो व सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी पूजा अर्पण झालेली आहे आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील या ठिकाणी आम्हाला भेट दिली, त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्यांचेही अभिनंदन. व तेरा तारखेला येत्या तेरा तारखेला या ठिकाणी आम्ही मिरवणुकीचं नियोजन ठेवलेलं आहे, तरी सर्वांनी नव मिरवणुकीला नक्की या.
जागतिक आदिवासी दिना दिनानिमित्त मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते आज प्रतिमा पूजन झाले.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त आस्तागाव येथील आदिवासी बांधव येथील ग्रामस्थांनी व येथील प्रमुख उपस्थिती डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. राहता तालुक्यात विविध गावामध्ये आदिवासी दिनानिमित्त महापुरुषांचे महापूजन करण्यात आले.
जागतिक आदिवासी दिन दिनानिमित्त आस्तागाव येथे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी भेट देऊन पूजन केलेले आहे. तसेच सर्व आदिवासी बांधवांनी मोठ्या याच्यामध्ये उत्सव साजरा केलेला आहे. क्रांतिकारक राघोजी भांगरे, वीर एकलव्य केलेले आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.